नमस्कार, आज आपण आपल्या गीर गाईच्या गोशाळेवरती आलेलो आहे आणि तुम्हाला इथे सगळ्या या गीर गाई मुक्त संचारपणे अ, चारा खाताना दिसतात. आता खरं त्यांना उसाचा चारा दिलाय, पण अ, इकडचं तिकडचं चारा खाऊन आता दुपारी ह्या इथला चारा खात आहेत. आता आपल्या भारतामध्ये जेव्हा देशी गाय असं म्हणतो त्याच्या वेगवेगळ्या जाती आहेत आणि त्याच्यामधली गीर एक जात आहे जी गुजरातमध्ये मधली नेटिव्ह आहे आणि ते पुण्यामध्ये आपले मित्र आहेत ते हे गीर गाई पाळतात आणि ह्या गाईपासूनच तर billona पद्धतीने आपण त्याचं तूप करतो आणि त्या तुपाची पूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता देशी गाईचंच दूध का किंवा देशी गाईचंच तूप का, तर ह्या सगळ्या आपल्या भारतामध्ये वाढणाऱ्या गायी आहेत आणि यामुळे ह्या आपल्या सीझनमध्ये जे आपल्याला दूध उपलब्ध होतं ते आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगलं असतं. आता ह्या ज्या गायी आहेत ह्या गायी एकदम प्रामाणिकपणे आणि एकदम निष्ठेने पाळलेल्या असतात. म्हणजे जर्सी गाईचं काय होतं की जर्सी गाईचं अगदी चाळीस लिटर पन्नास लिटर दूध देते, पण हीच गाई फक्त पाच ते दहा लिटर दूध देते. आणि शिवाय जेव्हा हे दूध म्हणजे एक तिचं जे हे असतं दुधाचं थान ते दुसऱ्या बछड्याला दिल्याशिवाय ते दूध काढून देत नाही. आणि ह्या सगळ्या गायी ज्या असतात त्या खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे दूध काढताना जर त्यांना कुठे त्रास झाला किंवा प्रॉब्लेम झाला तर त्या गायी दूध देत नाहीत. त्यामुळे ह्या गायींमधून येणारं जे दूध असतं ते एकदम समाधानाचं दूध असतं आणि हे समाधानाचं दूध जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला आनंद होतो आणि आपली तब्येत खूप छान होते. त्यामुळे तुम्ही ह्या दुधाचं तूप कसं बनवायचं ह्याची पूर्ण प्रोसेस आपण बघणार आहोत. आत्ताच आपण पाहिलं की आपल्या मुक्तपणे संचार करणाऱ्या गायी आहेत आणि त्या गायींचं जे शुद्ध दूध आहे ते दुधाचं आपण जेव्हा तूप करायला जातो, ज्याला billona मेथड म्हणतात किंवा वैदिक मेथड म्हणतात, आणि आपली आजी होती ती सगळी ह्याच पद्धतीने तूप बनवत होती आणि त्यामुळे ते तूप आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगलं होतं. तर ते तूप कसं बनवायचं हे आज आपण प्रॉपरली समजून घेणार आहोत. तर चला मग माझ्यासोबत. billona पद्धतीने तूप लावण्याची पहिली जी आपली पायरी आहे त्याच्यामध्ये आपलं जे गाईचं आपण दूध काढतो त्या दुधापासून आपण दही लावतो आणि ह्या दह्याचं विरजन आपण ह्याच्यामध्ये करतोय. म्हणजे दही तयार होतं साधारण एका दिवसात, म्हणजे उन्हाळा असेल तर एक दिवसात हे दही तयार होतं आणि हे दही घुसळण्यासाठी म्हणजे त्याचं ताक बनवण्यासाठी पुन्हा ह्या मडक्यांमध्ये शिफ्ट केलं जातं. तर आपण याची दुसरी स्टेप बघूयात. आता या प्रोसेसमध्ये आपण दह्यापासून लोणी करतोय. आता तुम्हाला हा जो मडका दिसतोय हा मडका पारंपरिक पद्धतीने बनवलेला म्हणजे आपल्या मातीचा जो जुना मडका असतो तो आहे. आता दुसरी मेथड काय होते की इथे जी रवी लावलेली आहे, जेव्हा आपण कुठली प्रोसेस करतो म्हणजे पूर्वी पूर्वी ज्या प्रकारे तूप बनवत होते तेव्हा असे मोशन होत होते, म्हणजे एका साईडला एकदा अँटी क्लॉकवाईज एकदा क्लॉकवाईज. मग ही जी मशीन बनवलेली आहे ह्या मशीनमध्ये काही वेळ रवी जी असते ती उलटी फिरते आणि काही वेळा सरळ फिरते, त्यामुळे आपण त्याचं मंथन म्हणतो, म्हणजे त्याची घुसळण्याची क्रिया आहे ते खूप छान होते आणि त्यामुळे आपल्याला त्यातून जे मिळणारं लोणी असतं ते औषधी असतं आणि पूर्वीला अशा पद्धतीनेच लोणी काढायची. आता त्या लोण्याचं तूप कसं करतात हे आपण तिसऱ्या पद्धतीमध्ये पाहूया. ह्या सगळ्या मटक्यामधून जे आपण लोणी बनवलेलं ते लोणी आपण ह्या भांड्यामध्ये गोळा केले आणि तुम्हाला ह्या लोण्याचा असा रंग दिसेल, एकदम पिवळसर रंग आलाय आणि त्याला खूप छान सुगंध येतो. म्हणजे जेव्हा अशा मटक्यामधून हे दही असतं जे व्यवस्थित घुसळलं जातं त्याच्यामधून त्याचा सुगंध येतो आणि लोण्याला येणारा पिवळा रंग आणि लोण्याला असणारा सुगंध याच्यावरून आपल्याला त्याची शुद्धता लक्षात येते. आता काढलेल्या लोण्याचं गरम करून तूप कसं करतात ते आपण पाहूया. या आता हे आपलं तूप बनवण्याच्या अगोदरची एक प्रोसेस आहे. याच्यामध्ये आपण लोणी घेतलं होतं आणि खरं सांगायचं तर बोलताना याचा इतका छान सुगंध येतोय, म्हणजे आपण जे म्हणतो की जगात भारी, तर असा जगात भारी सुगंध येतो आणि याला खूप सुंदर असा पिवळा रंग आलाय. साधारण अडीच ते तीन तास ह्या लोणी जे असतं त्याला व्यवस्थित कढवलं जातं. आता अनेक ठिकाणी असं लक्षात येतं आम्हाला की ते लोण्याचं तूप जास्त व्हावं किंवा लोणीचं वजन हे व्हावं म्हणून साधारण फक्त एकच तास कढवलं जातं, कारण त्यात मॉइश्चर राहतो. पण जेव्हा असं तूप आपण दोन तीन तास चांगलं कढवतो तेव्हा त्यातलं मॉइश्चर पूर्ण गेलेलं असतं आणि आपल्याला अमृत मिळतं. म्हणजे शेवटी जे तूप तयार होतं ते अमृतासारखं तूप तयार होतं आणि मला ते सारखं सारखं राहवत नाही की याचा इतका छान सुगंध येतोय की परत जगात भारी असं. याच्या पुढची स्टेप आपण पाहूयात. गदी माडगुळकर जेव्हा तुपाला कणीदार बहु तूप सुगंधी असं म्हणतात तेव्हा त्या तुपाला कणी येण्यासाठी काढलेलं तूप साधारण दोन ते चार दिवस असं थंड वातावरणात ठेवलं जातं आणि त्या थंड वातावरणात ठेवल्यामुळे त्याला कणी येते आणि त्याचा सुगंध जो असतो तो अजून छान व्हायला मदत होते. हे असं छान तूप आता तयार झालंय आणि तुम्हाला दिसत असेल की याची छान कणीसुद्धा पडायला लागली. तर असं तूप आता काचेच्या बाटलीत पॅक होण्यासाठी तयार आहे आणि अशा पद्धतीने तयार झालेलं तूप ह्या काचेच्या बाटलीमध्ये भरून तुमच्या घरी येण्यासाठी तयार आहे.